नऊ जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालकाला येरवडा जेल, तर एस टी बस चालकाला मिळाला बेल. नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गावर शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी सकाळी दहाच्या सुमारास झालेल्या अपघातात हरियाणा राज्यातील आयशर ट्रक चालक राहुल कुमार जगमलसिंह चौधरी याला खेड येथील सत्र न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. तर एस टी बस चालक भाऊसाहेब भास्कर जायभाय वय चाळीस याला न्यायालयाने आज जामीन मंजूर केला. या अपघातात नऊ जणांनी आपला जीव गमावला होता. अपघाताला जबाबदार असणाऱ्या आयशर ट्रक चालक राहुल कुमार जगमलसिंह चौधरी वय तीस याची पोलीस कस्टडी संपल्याने त्याला आज खेड न्यायालयात हजर केले. याचवेळी एस टी चालक भाऊसाहेब भास्कर जायभाय यालाही न्यायालयात हजर केले होते. अपघातानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि जमावाच्या प्रतिक्रिया लक्षात घेता एस टी चालक जायभाय याला नारायणगाव पोलिसांनी तात्काळ अटक केली होती. तर आयशर चालक चौधरी याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी चाकण येथून अटक केली होती. आरोपीने वाहतूक नियमांचे पालन न केल्याने तो या अपघातात कारणीभूत असल्याने त्याचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला यावा असा युक्तिवाद सरकारी वकिलाच्या वतीने करण्यात आला होता. अपघातानंतर बस चालक कुठेही पळून न जाता अपघातामध्ये जखमी झालेल्या प्रवाशांना त्याने दवाखान्यात पोहोचवण्यासाठी मदत केली असा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट केतन कावळे यांनी केला. यामुळे बस चालक जायभाय यांना जामीन मंजूर झाला, तर ट्रक चालक चौधरी याची येरवड्यात रवानगी करण्यात आली आहे. सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट देशपांडे यांनी यावेळी युक्तिवाद केला. Bureau report, Zanzavat news.